जानेवारी पंचवीस मध्ये तुमचा सीपीआय, बरोबर नाही का, हा फोर पॉईंट टू सिक्स होता आणि जो नोव्हेंबर पंचवीस मध्ये कितीवर आला? शून्य पॉईंट सेवन वन वर आला. वस्तू निर्यात अंतर्गत मॅन्युफॅक्चरिंगला चालना देऊन काय निर्माण करते? रोजगार. त्या प्रमाणात सेवा करत नाही. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये थर्टी सिक्स बिलियन डॉलर होतं, अरे युएस बिलियन डॉलर होतं, जे नोव्हेंबर पंचवीस मध्ये किती झालं? Thirty eight. म्हणजे मला सांगा वाढलं? प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोवर ऍक्च्युली काय झालाय, इयर एंड रिव्ह्यू येऊन राहिला, माहितीये का प्रत्येक याचा. आणि मी तुम्हाला टेलिग्रामवरती नोट्स काय करत आहो, देत आहो नाही, द्यायला सुरुवात होईल उद्या, कदाचित ऍग्रिकल्चरचं वगैरे येऊन जाईल ते. कळली इथपर्यंत? ते प्रशांत नोट्स लावून पटकन. तर त्यामध्ये एक पी आय बीवर एक नोट्स आली. तुमच्यातले जे मुलं त्याला काय म्हणतात की म्हणजे असे प्रश्न जे इकॉनॉमिक्सवर आकडेवारीवर विचारतात, माहिती आहे का तुम्हाला? ते माहिती आहे का? सोर्स हे असतो, काय असतो? P I B. कुठे गेला बाबा तो सोर्स? हा काय असतो? P I B. चला कळलं का इथपर्यंत? ते अचानक विचारते ना जनरल बजेटिंगसाठी किती खर्च मागच्या वर्षीपेक्षा कमी, ती इथून आणि इथपर्यंत आपले रेंज जात नाही. ऍक्च्युली युपीएससी वगैरे राज्यसेवेचे पोरं वगैरे वाचतात, बरोबर नाही, वाचायला पण पाहिजे. तर त्यामध्ये दोन हजार पंचवीसच्या बाबतीमध्ये म्हणजे जे संपलं तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ते जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आकडेवारी गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं प्रसिद्ध केली आहे. कुठून कुठपर्यंत? जानेवारी पंचवीस ते नोव्हेंबर पंचवीस, बरोबर. मग काही दिवस लागते ना आकडेवारी गोळा करायला वगैरे, आणि ती दोन तीन दिवसाआधी काय केली? प्रसिद्ध केली. आणि त्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं म्हणणं असं आहे की Indian economy is a Goldilocks moment. कुठल्या मोमेंटमध्ये आहे? गोल्डीलॉक. आता अशा कन्सेप्टवर जर प्रश्न आला, आता मला सांगा हे काही खाजगी क्लासेसचं डॉक्युमेंट आहे की ऑफिशियली गव्हर्नमेंटचं आहे? आणि याच्यावर आता एडिटोरियलच्या एडिटोरियल येईल, संपादकाच्या संपादक येईल, बरोबर नाही का? मग आपण परीक्षेच्या एक स्टेप समोर असलं पाहिजे ना. तर आज आपण चर्चा करणार आहोत जी एस थ्री डिस्क्रिप्टिव्हच्या अँगलनं किंवा ओव्हरऑल इकॉनॉमिक्सच्या अँगलनं, कारण शेवटी सब्जेक्ट बनवू, परीक्षा नंतर बघू आपण की what is the meaning of Goldilocks moment, कशाला म्हणतात, त्याची कारणे काय आहे आणि खरंच भारतीय अर्थव्यवस्था यामध्ये दिसते का? Okay, so today's topic is that काय, Goldilocks Moment, बरोबर. चलो आता मग Goldilocks Moment जो आहे ना, ऍक्च्युली हा इंग्लिशमधली एक कादंबरी आहे गोल्डीलॉक्स अँड थ्री बियर्स नावाची, त्यामधला हा शब्द आहे. म्हणजे एक छोटंसं एक मुलगी असते म्हणजे का, ना थंड ना गरम असे वातावरणाबद्दल, तर ते त्याच्याबद्दल हा शब्द आहे, पण त्याचा काही आपलं घेणदेण नाही आहे, तिथून शब्द आलाय तो, आणि ते काही माहीत नसलं तरी चालते.
Goldilocks Moment याचा एका वाक्यामध्ये अर्थ होतो की अर्थव्यवस्था ग्रो पण करत आहे, नंबर दोन इन्फ्लेशन कमी पण होत आहे, रोजगार पण वाढत आहे, भारताचं बाह्य क्षेत्र म्हणजे व्यापार, परकीय चलन परंतु काय आहे, काय आहे, सुस्थितीत आहे, सगळं हॅपी गो लकी. अरे कळलं का रे बाबा? त्याला म्हणतात कोणती सिच्युएशन? Goldilocks situation. आणि जानेवारी पंचवीस ते नोव्हेंबर पंचवीसच्या आकडेवारीच्या साहाय्यानं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने एकोणतीस डिसेंबर पंचवीसला जे प्रेस रिलीज प्रसिद्ध केलं त्यामध्ये सांगितलं गेलं आहे की yes, government of Indian economy कशामध्ये आहे? गोल्डीलॉक्समध्ये. पहिले याचा थेरॉटिकल पार्ट कंप्लीट करू आपण आणि मग याच्या आकड्यावर जाऊ आपण. बघा नंबर एक, Goldilocks Momentचा पहिला सिद्धांत काय आहे? पहिला मला एक सांगा, आपण आपल्या बेसिक लेक्चरच्या जीएस थ्रीच्या पहिल्या प्रकरणामध्ये आपण काय शिकलो होतो? जर इकॉनॉमी ग्रो करत असेल म्हणजेच इकॉनॉमीमध्ये वृद्धी होत असेल तर याचा अर्थ मला सांगा इकॉनॉमीमध्ये भाववाढ म्हणजे इन्फ्लेशन पण वाढत आहे, शंभर टक्के ना बाबा. आणि जर इन्फ्लेशन वाढत आहे म्हणजे इकॉनॉमी ग्रो पण करते, हा तर सिद्धांतच आहे. अरे इन्फ्लेशन आहे म्हणजे इकॉनॉमीमध्ये मागणी वाढत आहे ना, आणि मागणी वृद्धीला काय देते? चालना. म्हणजे एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह. आता उलट बघा, जर समजा तुम्ही महागाई कमी करण्याचा प्रयत्न जर केला म्हणजे लोकांजवळचे पैसे काय केले? कमी केले, म्हणजे आरबीआयनं आपलं कठोर मौद्रिक धोरण अवलंबलं, सरकारनं पैसे खर्च करणं काय केलं? कमी केलं, तर मागणी काय होते? कमी होते. आणि परिणामी हा पॉझिटिव्ह पॉईंट आणि निगेटिव्ह पॉईंट म्हणजे काय? वृद्धी सुद्धा काय होते? कमी होते. हा शास्त्रीय नियम आहे. पण भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये याच्या उलट होत आहे. विषय कळला? कसं उलट होत आहे? त्यांचं म्हणणं काय आहे, हे सगळं पेस्ट पी आय बी वरनं हे कॉपी पेस्ट केलेलं आहे, यात काही रॉकेट सायन्स नाही आहे. ते म्हणतात की बघा बघा हे बघा क्वार्टर वन कळली इथपर्यंत, म्हणजे बघा इथून इकॉनॉमी बघा क्वार्टर टू पंचवीस eight point two percent growth करत आहे. त्या आकडेवारी कुठून कुठपर्यंत आहे? जानेवारी पंचवीस ते नोव्हेंबर पंचवीस, एका वर्षाबद्दल आहे ना रे बाबा. बघा कंटिन्यू ग्रो करून राहिली, अरे करताय की नाही रे? म्हणजे एका बाजूनं काय करताय? इकॉनॉमी ग्रो करत आहे, आणि दुसऱ्या बाजूनं ओके दुसऱ्या बाजूनं दुसऱ्या बाजूनं इन्फ्लेशन बघा काय होत आहे? कमी होत आहे. समजलं? जर ग्रो करत असेल तर इन्फ्लेशन काय व्हायला पाहिजे? वाढायला पाहिजे. म्हणजे मला सांगा, that is a suitable condition for economy, that is a Goldilocks moment. त्याला म्हणतात Goldilocks Moment. चला कळली इथपर्यंत? म्हणजे बघा जानेवारी पंचवीस मध्ये तुमचा सीपीआय बरोबर नाही का हा फोर पॉईंट टू सिक्स होता, आणि जो नोव्हेंबर पंचवीस मध्ये कितीवर आला? शून्य पॉईंट सेव्हन वन वर आला.
म्हणजे एका बाजूनं इकॉनॉमी काय करून आली? वृद्धी पण करून आली, आणि दुसऱ्या बाजूनं सॉरी काय इन्फ्लेशन कमी होऊन राहिलं. आणि शास्त्र काय सांगते? असं सहसा इकॉनॉमीमध्ये होत नाही. जर ग्रो करत असेल तर इन्फ्लेशन तुफान वाढते. अरे कळलं का रे बाबा? हे पहिलं रिझन आहे भारताचं, कशाचं? गोल्डीलॉक्सचं. दुसरा असा सिद्धांत आहे गोल्डीलॉक्सचा यामध्ये की जे अर्थव्यवस्थेचं बाह्य क्षेत्र आहे, बाह्य क्षेत्र म्हणजे एक्सटर्नल सेक्टर ऑफ इकॉनॉमी म्हणजे आयात, निर्यात आणि परकीय चलन. ते बघा जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये थर्टी सिक्स बिलियन डॉलर होतं. अरे कडे युएस बिलियन डॉलर होतं, जे नोव्हेंबर पंचवीस मध्ये किती झालं? थर्टी एट. म्हणजे मला सांगा वाढलं काय वाढलं? ओके, मर्चंडाईज एक्सपोर्ट. ओके, काय वाढलं रे पोरं हो? ओके, मर्चंडाईजचा अर्थ होतो वस्तू काय वाढली? निर्यात. आणि या गोष्टीचं श्रेय तर तुम्ही मला द्यायलाच पाहिजे, बरोबर नाही का? अर्थव्यवस्थेमध्ये सेवेची निर्यात वाढली पाहिजे की अर्थव्यवस्थेमध्ये वस्तूची निर्यात वाढली पाहिजे? कशाची? वस्तूची. कारण वस्तू निर्यात अंतर्गत मॅन्युफॅक्चरिंगला चालना देऊन काय निर्माण करते? रोजगार. त्या प्रमाणात सेवा करत नाही. म्हणून भाऊने इथं वस्तूचा डाटा दिला ना की सेवाचा. हे सगळं बेसिक मी घेतलेलं आहे, एकदम परफेक्ट. तो एवढा वाढलेला आहे. ही इंग्रजीत वाचलेली मी मराठीत. चला कळली इथपर्यंत? म्हणजे मला सांगा ही पण सिच्युएशन गोल्डीलॉक्सची काय करते? कर देते. चला नंबर एक म्हणजे काय? Indian economy eight point two percent growth करत आहे. नंबर दोन, इन्फ्लेशन कमी झालेलं आहे शून्य point seven one percent. Number तीन, एक्सटर्नल सेक्टर काय झालं? वाढलं. आकडे बोला ना, थर्टी एट सिक्स बिलियन वरनं जे जानेवारीमध्ये होतं की झालं थर्टी एट. त्यानंतर त्यानंतर जो अनएम्प्लॉयमेंट रेट आहे, बेरोजगारी दर मोठा आहे का इथं बघू. जो अनएम्प्लॉयमेंट रेट आहे ते काय रे बघ रे, हा जो एप्रिल पंचवीस मध्ये फाईव्ह पॉईंट वन होता, कळलं का इथपर्यंत? ओके, जो नोव्हेंबर पंचवीस मध्ये फोर पॉईंट सेवन वर गेला. समजलं? म्हणजे तो लोएस्ट आहे आतापर्यंतचा. म्हणजे बेरोजगारी दर काय होत आहे? वाढत आहे. आणि periodic labour force survey P F L S हा ऑफिशियली रिपोर्ट असतो जो दर महिन्याला येतो. आता दोन हजार सतरा पासनं हा अहवाल प्रसिद्ध व्हायला सुरुवात केली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची, ज्यामध्ये ऑफिशियली अनएम्प्लॉयमेंटचे काय ते आकडे, समजलं? आता तो दर महिन्याला प्रसिद्ध होतो, तर ते सुद्धा काय होत आहे? कमी होत आहे. आता चांगलं वाईट नंतर बघू, हे गव्हर्नमेंटचे आकडे आहे, कळलं का? याच्या समोर डोकं लावू नका जास्त, मागे या. त्यानंतर झालं का सगळं मला सांगा? ओके झालं, दोन दोन, ओके ओके चलो. किंवा अनएम्प्लॉयमेंट रेट पण झालं, सगळं झालं, सगळं झालं. आता बघा, आता इथून माझं अनालिसिस मी काय करतो, सुरू करतो.
भारतीय अर्थव्यवस्था गोल्डीलॉक्स मध्ये आहे. चलो, कारण नंबर एक ग्रोथ रेट, कारण नंबर दोन inflation down, unemployment rate down, number चार एक्सटर्नल सेक्टर स्ट्रॉंग. चारीच्या आकडेवारी पाठ. ओके, उत्तरामध्ये आकडेवारी जर वापरत असाल तर ते उत्तर खूप कमीत कमी दोन मार्क तरी वाढून टाकते. आता काय रिझन आहे लक्षात ठेवायचं की भारतामध्ये हे सिच्युएशन आली. पहिलं सर्वात महत्वाचं कारण आहे की आफ्टर कोरोना या वर्षी इकॉनॉमी रिकवर झाली. आफ्टर काय? कोरोना या वर्षी इकॉनॉमी काय झाली? स्टेबल झाली. नंबर एक, बरोबर नाही का? नंबर दोन, इकॉनॉमीमध्ये एक मोठे काही रिफॉर्म करण्यात आले ज्याचे निगेटिव्ह परिणाम दिसले आणि आता त्याच्यामध्ये काय केल्या सुधारणा, म्हणजे त्याला आपण नाव देऊ जीएसटी. काय पोरं हो? सुधारणा. ओके. नंबर तीन लक्षात ठेवायचं, एक कायदा आहे ज्याला म्हणतात कोणता कायदा? F R B M, Fiscal Responsibility and Budget Management Act. तुम्हाला माहित असेल की सध्या एफ आर बी एमचा टार्गेट हे काही प्रमाणात अचिव्हेबल आहे, बरोबर? म्हणजेच एक शब्द वापरतो की कर्जाचं प्रमाण हे काय होत आहे? कमी होत आहे. एफ आर बी एम तेच उद्दिष्ट राखते ना, कळलं का इथपर्यंत? ओके. आणि याचं मूळ कारण माहिती आहे का? रशिया आहे. रशियाकडून आपण अर्ध्या किमतीमध्ये तेल विकत घेतलं म्हणजे मला सांगा गावाकडे आपले तेल स्वस्त व्हायला पाहिजे होते, सरकारनं तेल स्वस्तच नाही केले. फायदा झाला गव्हर्नमेंटला? फायदा झाला खरे? कळलं का इथपर्यंत? हे ते कारण आहे F R B M target achieve होण्याचं. चार सर्वात महत्वाचं कारण म्हणजे काय? सरकार मान्य करा की नका करू, सरकारचा जो कॅपिटल एक्सपेंडिचर आहे ना, त्याला आपण भांडवली खर्च म्हणतो, तो प्रचंड प्रमाणात वाढलाय बरं का. म्हणजे पायाभूत सुविधांवरील खर्च तो प्रचंड प्रमाणात काय होत आहे? वाढून आहे. नंबर पाच, सरकारचं जे टॅक्स कलेक्शन आहे ते स्ट्रॉंग आहे, म्हणजे डायरेक्ट असो की इनडायरेक्ट असो. यावर मी एक लेक्चर पण घेतलेला आहे की दोघांचं प्रमाण किती असलं पाहिजे टॅक्स जीडीपी रेशो, बरोबर नाही का? ते सुद्धा काय होऊन आहे? वाढून आहे. कळलं? सहावं बघा, ज्याच्यावर प्रमुखपणे आपल्याला चर्चा करायची आहे, एक शब्द आहे ज्याला म्हणतात China plus one. China plus one हा थोडा इम्पॉर्टंट आहे, याला जरा व्यवस्थितपणे समजून घ्या. ऍक्च्युली चायना प्लस वन हे पॉलिसी काय आहे तर बघा, एवढं तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की जगाचं मॅन्युफॅक्चरिंग हब हे कोण आहे? चीन आहे. तर जे मोठे मोठे मॅन्युफॅक्चरिंग हाऊसेस आहे, ऍपल झालं किंवा काही झालं, त्यांचं म्हणणं काय आहे, आपण सगळ्या गोष्टी जर चीनमध्ये मॅन्युफॅक्चरिंग केल्या आणि उद्या चीनमध्ये जर काही प्रॉब्लेम झाला तर आपली सप्लाय चेन पूर्णपणे डाऊन होईल ना, म्हणून आपण चायना व्यतिरिक्त कुठल्या तरी एका देशामध्ये एक सेंटर बनवायला पाहिजे. इथे एकचा अर्थ एक होत नाही, एक दोन ठिकाणी. आणि त्याच्यामध्ये चायना नंतर सर्वात प्राईम लोकेशन काय? इंडिया.
सर्वात प्राईम कोण आहे? इंडिया आहे. चला कळलं का रे? म्हणून इंडियाला यामध्ये काय करायचं? समाविष्ट. आणि यासाठी सरकारनं प्रोडक्ट लिंक इन्सेंटिव्ह स्कीम नावाची काय सुरू केली आहे? योजना. आणि that is a successful योजना. आणि म्हणून तुम्हाला माहित असेल की भारतामध्ये मॅन्युफॅक्चरिंगचे चिन्ह सध्या दिसायला काय झाली? सुरुवात झाली. कळलं का? आणि या तुलनेमध्ये यामुळे भारतामध्ये एफ डी आयचं काय वाढलं? प्रमाण सुद्धा वाढलं. तर हे मोठा मोठा रिझन आहे की भारतीय अर्थव्यवस्था कोणत्या सिच्युएशनमध्ये आहे? गोल्डीलॉक सिच्युएशनमध्ये आहे. बरोबर नाही का? पण मला सांगा, गोल्डीलॉक सिच्युएशन is a, मला सांगा, is a comfort zone. म्हणजे जैसे ठेवले अनंतेचे शांत राहा, तसा आहे ना कार्यक्रम. ही सिच्युएशन जास्त दिवस आपण ठेवू शकत नाही. विकासासाठी काहीतरी अजून समोर जाच लागेल ना, बरोबर नाही का? आणि म्हणून आता अर्थव्यवस्थेसमोर काही चॅलेंजेस, काही आव्हाने सुद्धा आहे, बरोबर नाही का? की ज्याच्या साह्यानं आपल्याला काय करायचं आहे, ही सिच्युएशन चांगली आहे पण ही बरेच जास्त काळ राहू शकत नाही ना. अरे याच्यामध्ये बदल करावा लागेल ना रे बाबा, बरोबर नाही का? पहिलं सर्वात महत्वाचा बदल म्हणजे काय, म्हणजे आव्हान म्हणजे काय, तर नंबर एक पर्यावरण. तुम्हाला माहिती आहे का, दर तीन महिन्यांना कुठला ना कुठला मॅटर सुरू होतो, मग ते अरावलीचा असो, कळलं का? खाली मग तेलंगणामध्ये ते काही दिवसाआधी ते सेंटर स्थापन करायचं होतं तेलंगणामध्ये, ॲपलचं काय काय नाव मला आठवून नाही राहिलं, काय तरी ते झालं मॅटर तिथं असंच सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेन्शन केलं आणि थांबवलं. अरावलीमध्ये सुप्रीम कोर्टाने इंटरव्हेन्शन केलं, थांबवलं. म्हणजे आता काय होऊन राहिलं, डेव्हलपमेंटच्या नावासमोर आता कोण येऊन राहिलं? एन्व्हायरमेंट. नाशिकचं तर ठीक आहे, कुंभमेळ्याचा आहे, पण कुठेही बघा तुम्ही हा मॅटर काय होऊन राहिला, मुंबई कारशेड बघा आहे नाही कितपर्यंत मागच्या तीन. त्यामुळे पहिलं आव्हान आहे काय? एन्व्हायरमेंट. ठीक आहे. दुसरं लक्षात ठेवायचं आव्हान आहे की सध्या जे भारतामध्ये राजकीय स्थिरता आहे ती दीर्घकाळ असली पाहिजे. मी माझं म्हणणं असं नाही की मोदीजी असले पाहिजे. केव्हाही लक्षात ठेवायचं, नेहरूजींच्या काळामध्ये भारत कठीण परिस्थितीमध्ये असताना पण स्टेबल होता, कारण पॉलिटिकल स्टेबिलिटी होती. विषय कळला इथपर्यंत तुम्हाला? एक्क्याण्णव मध्ये संकट असताना पाच वर्ष पी व्ही नरसिंहरावचं काय चाललं, काँग्रेसचं सरकार. इको रिको संकटातून काय आलो, बाहेर आलो. चौदा पासून इकॉनॉमीमध्ये ग्रो दिसते, त्याचं कारण मोदीजीपेक्षा त्याचं कारण आहे स्टेबल गव्हर्नमेंट आहे. कळलं का? कुठलं गव्हर्नमेंट आहे? स्टेबल गव्हर्नमेंट आहे. त्यामुळे एक आव्हान आहे की सेम राजकीय स्थिरता असली पाहिजे, आणि यामध्ये केंद्र आणि कशामध्ये, राज्यामध्ये सुद्धा, बरोबर. नंबर तीन लक्षात ठेवायचं, सर्वात मोठं आव्हान अमेरिका आहे.
कसं अमेरिका म्हणजे आता ठीक नाही, पण एक वाक्य आहे ते डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं वाक्य होतं, अमेरिका जेवढा स्टेबल राहील तेवढा भारत प्रॉब्लेममध्ये जाईल, कारण गुंतवणुकीची दिशा कोणाकडे असते? नफ्याकडे. तेव्हा लक्षात ठेवायचं बरं का, बँक मोठ्या माणसाला कर्ज देते, लहानाला कर्ज देत नाही. म्हटलं का सेम तसं इन्व्हेस्टर कुठे जातो? स्टेबल इकॉनॉमीकडे, मोठ्या इकॉनॉमीकडे, छोट्याकडे जात नाही. ती जेव्हा गडबड होते तेव्हा येतो कोणाकडे? भारताकडे. आणि सध्या अमेरिका स्थिर अस्थिर चे चिन्ह काही दिसत नाही आहे, म्हणजे भविष्यात सुद्धा, त्यामुळे मोठा मोठा हे काही आव्हाने आहे. आणि चौथं म्हणजे काय तर भाववाढ आणि सोबत लक्षात ठेवायचं नैसर्गिक आपत्ती. म्हणजे मधामध्ये असं काही होता कामा नये की नैसर्गिक आपत्तीमुळे इन्फ्लेशन काय होऊन जाईल, शूट होऊन जाईल. ठीक आहे इथपर्यंत. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की काही चॅलेंजेस आहे. आणि एक इथं एक लिहून टाका, इथं सात नंबरवर हे स्थिती यायला काही प्रमाणात आरबीआयचं धोरण पण कारणीभूत आहे. माहिती आहे तुम्हाला, मागच्या जवळपास अठरा म्हणजे छत्तीस महिन्यापासनं आरबीआयनं आपले दर अनचेंज ठेवले. काय ठेवले? अनचेंज. आणि जेव्हा आरबीआय आपले दर अनचेंज ठेवते याचा अर्थ वृद्धीला पण चालना मिळते आणि भाववाढ पण कंट्रोलमध्ये राहते. या मोठा मोठा कारणामुळे भारतीय अर्थव्यवस्था कोणत्या कंडिशनमध्ये आहे? गोल्डीलॉक्स कंडिशनमध्ये असल्याचं दिसून येते. बरोबर, म्हणून हा शब्द वापरला Goldilocks moment. High growth rate, sorry अगरे भाऊ, हाय ग्रोथ रेट आणि लो काय इन्फ्लेशन. समजलं? हाय ग्रोथ रेट आणि काय लो इन्फ्लेशन, यांना त्याला काय म्हणतात की ही इकॉनॉमी होत आहे. चला कळली इथपर्यंत? एकदम परफेक्ट. तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की अनालाइज करायचं आहे. समजलं? एक प्रश्न दिलाय का तुम्हाला, एक क्वेश्चन? ओके, चला क्वेश्चन बघा. गोल्डीलॉक्स अर्थव्यवस्था ही काय करा, संकल्पना स्पष्ट करा. सध्याच्या काळात भारतीय अर्थव्यवस्था या स्थितीत असल्याचे का म्हटले जाते? समर्पक उदाहरणासह काय करा, चर्चा करा. समर्पक उदाहरणार्थ याचा अर्थ ओके कोणती वारी? आकडेवारी. समजलं का? याचा अर्थ काय होतो? आकडेवारी तुम्हाला लिहायची आहे. चला कळली इथपर्यंत? हे नवीन नवीन यासारखं बघा, विषय काय माहितीये का की विषयाला तुम्ही म्हणजे किती लेवलपर्यंत न्यायला पाहिजे हे जर समजलं ना तर मार्क शंभर टक्के येतात बरं का. आणि जास्त जे कट ऑफ पार करून एवढा कट ऑफ वाढून सुद्धा ज्या लोकांचे कट ऑफ पार होत आहे त्याचं बेसिक रिझन ते हेच आहे, कारण ते अशा रिसोर्सला आणि अशा टॉपिकला काय लावत आहे, हात लावत आहे. ठीक आहे, आजच्या ठळक बातम्या इथं संपल्या.